तर मित्रांनो, welcome back to my new vlog. आता सध्या आम्ही चाललोय पाईटला, जिथे आम्ही शूटला गेलो होतो. लास्ट vlog मध्ये दाखवलं तुम्हाला. आम्ही तिघे जण आहे तिथे. आम्ही चाललोय पाईटला शूट, सॉरी सॉरी, शूटसाठी नाही, एका देवीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये चाललोय. सो बघूयात आजच्या vlog मध्ये काय काय होतंय पुढे. तुम्ही सोबतच राहा, बघूयात आपण काय होतंय, काय काय अनुभवायला भेटतंय आपल्याला. So let's go.
का होते बेभान कसे गहिवरते, मन उधाण वाऱ्याचे रोज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
पा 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 पा.
वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे.
लाईव्ह Accident झालाय आता. बघू शकता, डायरेक्ट truck पलटी झालाय. Truck पलटी झालाय. लागलंय का?
नाही लागलं अजिबात नाही.
नशीब. जाऊ दे, जाऊ दे. कस काय पलटी झाला? स्लिप झाली गाडी. अयो.
लागणार ना मला.
लागलं नाही ना? पाणी प्यायचं का? पाणी प्या. मोबाईल.
ते लावतो मी कोण पण मग फोन पडला असेल खाली कुठं दबला काय हे माहित नाही.
आत पडलाय का?
हा, आतमध्ये होतं ना मोबाईल.
आतमध्ये गेला असेल फोन. पायाला लागेल बरं का काच. स्लिप कस काय झाली गाडी?
हे मोटरसायकल होती इथं, मला ते त्या कारण झालं.
काय काय?
मोटरसायकल होती पुढं.
मोटरसायकल होती का? अरे बापरे, डायरेक्ट पलटी झाला truck. काय झालं?
आवाज येऊन घुंगू वाजून.
फोन सापडत नाही.
आता क्रेन आणून आता आपण कसं जायचं?
तेच तर मेन मुद्दा.
तोच मेन मुद्दा आहे. पाईटला जायला रस्ता आहे का हो दुसरा?
दुसरा का आता इथून गेले सुट्टी नाही.
पाईटला
बाईकला जायला रस्ता मोर आहे म्हणा, पाठी मागून पण
पाटला पाठी मागून आहे.
कुठून?
गाड्या जायच्या कशा काय? इकडनं आले का तुम्ही? इकडनं
तुम्हाला इकडून जायचं
आम्ही इकडून आलो.
ही गाडी काढल्याशिवाय नाही ना.
नाही.
गाडी काढल्याशिवाय नाही जाता येणार.
ती निघाले सर मोड आहे, पण हा ती गाडी बाहेर निघाली सर.
अर
हा ब्लॉक रस्ता झाला.
आयला आता ही गाडी कधी निघायची? एवढी मोठी गाडी. या रोडने आलो होतो आम्ही, कार लावली आहे, गाडी पलटी झाली रस्त्याच्या मध्येच. आणि आता ही गाडी काढल्याशिवाय तर आम्हाला जाता नाही येणार. बघू शकता तुम्ही, डायरेक्ट truck पलटी झाला. नशीब ड्रायव्हरच्या जीवाला काही धोका नाही झाला, ते वाचले सुखरूप. देवाची कृपा म्हणायचं. काय जेसीबी की खुदाई, आता जेसीबी सगळी माती काढणार.
तो पलटी होईल, त्याला भीती होत होती त्याची, तो पलटी होईल म्हणून.
हा
त्यांचा कॅमेरा चालू आहे ना, काढा तिथे चालू.
चालू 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 लाईव्ह कव्हरेज ABP माझा.
हा.
लाईव्ह लाईव्ह द्या. आता असं होते म्हणा रोडला या दिवसामध्ये.
तुम्ही कुठले काका?
पाईट
पाईटचेत का? पाईटलाच चाललो होतो आम्ही.
आम्ही पाहिजेच ते आम्ही.
पाईटला आहिरे गाव माहिती का?
हा आहे रे ना कोण आहे
तिकडे चाललो होतो. हा, आयरकर, सोमनाथ आयरकर माहिती?
कोण? हा त्यांच्याकडं आता हाच रस्ता बंद झाला तर आहे इथं तयार कर झालं.
हा. <laughs>
मारला ना म्हणजे गाडी काढली का नाही?
हा, या इकडे, इकडे आहे, पाऊस येतोय, छत्रीमध्ये या.
हा, आधीच मोटरसायकल होती. इकडून टर्न असा मारला, जसा टर्न मारला का नाही तर जिकडून मोटरसायकल ते वाचलं.
हा हा
मेन काय केलं, त्या माणसाला वाचवलं तर गाडी इकडे दाबली थोडीशी, पण त्या गाडीतून स्लिप झाली, मग घुमली, वापस नाही झाली.
हा हा. थांब ना जरा, पाऊस उतरल्यावर जाऊ ना.
वापस जर झाली असती का नाही तर मग गाडी पलटी झाली असती.
किती जोरात आहे पाऊस, त्याच्यामुळेच जाऊ नका.
म्हणजे झकोला मारून गाडी निघाली असती, पण ती वापस नाही गेली,
एसटी थांबा, एसटी.
अवघड आहे.
मी झालीच नाही वापस.
पाऊस येतोय, पाऊस, तुफान पाऊस चालू झालाय, त्याच्यामध्ये काम चालू आहे. आम्ही अडकलोय छत्रीमध्ये.
असं वाटत पण नव्हतं गाडी पलटी होईल म्हणून. नाही वॉश केली, आपण निघून जाऊ. पण काय तसं कापूर आलो मी इकडे, पण गाडी जागा घुमवली.
ब्रेक दाबला का?
हा, ब्रेक दाबला पण
म्हणजे बाईकवाल्याला वाचवायला गेले आणि गाडी पलटी झाली, बरोबर ना?
हा
बाईकवाला थांबला नाही का?
ते दोघं नाही.
आणि याला ब्रेक पटकन नाही लागत ह्या गाड्यांना,
अरे पाण्यामध्ये
एअर ब्रेक असतो.
एअर ब्रेक असतो ना, आला की डायरेक्ट टायर खाली.
हे होतं ना. हा, यार ब्रेक.
ऍक्शन सीन बघायला भेटतं तिथं, ऍक्शन सीन करतोय तो.
सो रस्ता मोकळा झालाय आणि आपण चाललोय. एक तास गेला जवळपास सगळ्या गोंधळामध्ये.
तुला म्हणलं ये पळत आता ते घे गाडी एकदम पुढं आता. ये म्हणा इथं शिव्या घालतील लोक आता रस्त्यामध्ये रस्त्यामध्ये उभी केलं.
कसलं ट्रॅफिक झाली. हो, ट्रॅफिक झाली फुल. अरे जरा पळायला बिळायला येतं का नाही तुला?
जरा बाटली अशी घेऊन चाललाय तू.
बाटली घेऊन गेलता कुठं?
तू हागायला बसला होता, तुला पाणी द्यायला कोण?
भाई vlog आजचा vlog लय जबर झालाय पण ना आता खुळा.
परत एकदा आलोय आपण त्याच गावामध्ये जिथे आपण शूटला आलो होतो. भयंकर चिखल आहे.
परत एकदा तो जोश.
परत एकदा तो जोश. बॅग घेतली सोबत. भरपूर असे कंटेंट शूट करायचे आहेत. चिखलातून चालतोय आम्ही.
की
हे आईचे डोळे भरून आले बघ.
कसं वाटलं तुम्हाला काकू?
आईचे पण डोळे भरले.
मस्त वाटलं ना.
रडता काय?
आई रडती राव.
नाही नाही, म्हणजे
भारी वाटलं ना?
लय भारी वाटलं.
जेवढं
आईने आम्ही या गाण्यामधून म्हणजे असं त्याचं स्वप्न ते असं म्हणजे माझं स्वप्न आईने त्या गाण्यामध्ये बघितलं असेल, आहे का नाही?
नाही हो, हा त्या पद्धतीत.
आणि ते आपलं इथून ते नाही नाही केलेलं फोटो.
तसं जीव ते नाही, ते ते नंतर
नाही नाही.
ते नंतर ते दुसरा व्हिडिओ टाकला.
ते ते गाण्यात नाही, ते असे व्हिडिओ तुम्ही करून नाही. लय भारी. नक्कीच 1 मिलियन, 1 मिलियन नाही, 1 मिलियनच्या पुढं.
आणि आमच्या इकडची लोक पण आहे, त्यांना पण लय मजा वाटली. असं आता हे गाणं याला जर ऐकलं ना.
अरे याच्यामध्ये मला नव्हतं वाटले कोण कोण हे भरपूर हे पाईटचं आहे तो टू व्हीलर वाला रौंदळ.
बाई, तुला एक सांगू का?
सांगतो ना, इथं थांबलो.
हा.
टार्गेट काय होतं, टाइम कमी होता, मग रस्त्याने कोणी गाडीवाला आला कोणाला घेऊन.
हा. हे पण लय रिझल्ट गाववालेपेक्षा किती तर पटीने एवढं क्वालिटी भेटलं म्हणजे खरं तुम्हाला सांगू, असं नाही की ते नाही, पण त्याच्यापेक्षा ना लय पटीन झाले.
अरे लय क्वालिटी, लय क्वालिटी. नाही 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 नाही
भावांना असंच प्रेम करा. आपल्या टीमचं गाणं येतंय, भावा जरा चिल कर. आम्ही पण सपोर्ट करणार आहे, तुम्ही पण सपोर्ट करा.
बाई आतापर्यंत.
हे गाणं अशा अवतारात बघितलं, खरं ते सांगतो.
तर आत्ता आपण चाललोय मंदिरामध्ये. आमच्या सोबत आहे सॅम, ह्या गावचा गावकरी, गाववाले, गाववाले फेम सोमनाथ भाऊ आयरकर, आमचा जिगरी.
हा.
ओळखीले आहेत भावाच्या. ए 5 मिनिट थांब, यांचे गुरु आलेत.
ए गाडी तिथं मला थांबायला लागणार आता पुढं.
होय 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 होय, कोण आहे तो?
आता मुंबईवाला चालला असेल.
अरे एवढा फास्ट बघ रे, अंगावर घालेल तो.
काय माहिती, हात केला त्यांनी.
आशूची ओळख फेमस झाला बाई तू.
बघू गाडीची चावी.
आता गाडी नको काढू, ते गुरा अंगावर येते.
थांब जरा 2 मिनिटं, ते गुरं जाऊ देत आपले, तर काका घेऊन येतात.
बगडे चल. बर बगडे म्हणलं कसं पाहिजे.
थांब ना 2 मिनिटं, धर.
चल बगडे चल. नाचत्या. चल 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 लवकर चल.
कसली शिवी देतो गाण्यावर.
चल बबली.
बबली नाही रे, बगडी.
बगळी का? Sorry sorry sorry.
ए आई,
या
आई, ए आई, तिथं बाहेर थांब, गुरु आली बघ. बघ
गाडी सोडून कोण रे?
थांब थांब थांब, जाईन जाईन. आली ग त्या हौदा बस थांब. चल
चल चल चल, जाऊ दे.
हे तुमचेच का सॅम?
ए
असे अंगावर माझ्या. बाई खतरनाक. काका नमस्ते. हा दुपारीच आलो, 1 वाजता केला ना. कुठे गेले होते तुम्ही?
गुराकडं डोंगराव.
किती वाजता
आम्ही
कुठे गेले होते?
डोंगराव गुराकडे.
इकडं हा का?
हा वर.
ओके, आलोच मंदिरमध्ये पाया पडून, मंदिरात जाऊन येतो.
कधी आज?
हो. तर आत्ता आपण चाललोय एक असं जागृत देवस्थान आहे या गावामध्ये, त्या देवस्थानाकडे चाललोय आपण. स्पेशली आम्ही त्याच्याच मंदिराचे दर्शन घेण्यासाठी आलतो आणि सॅमच्या घरी बसलो थोडा वेळ, थोडंसं वाटलं गप्पा गोष्टी मारावं. एकदम इतकं मस्त वाटतं ना ह्या गावामध्ये आलो की जाऊशीच वाटत नाही बाहेर.
हा ना, मग एक काम करा ना, आता इथंच राहा, आता जाऊच नका. फक्त संडेला तुम्ही तिकडे जावा देवला, आमच्या इथंच राहत जावा.
काम असतात रे, ते काम सोडून कसं येणार?
हा ना, पण खूप भारी वाटतं राव, तू आमच्या गावाला येतोय आणि असं काय वाटतच नाही आपण एवढं लांब राहतोय किंवा काय राहतोय.
हो ना भाई. बाबा
हा, अगदी लहानपणापासून पण जुना मित्र आहे, पण आमच्या दोघा कलर मध्ये किती फरक आहे बघा ना.
जिगरी दोस्त आहे माझा, सगळ्यात जुना मित्र आहे.
<laughs> हा
कलर नसतो महत्वाचा भाऊ, मन महत्वाचं असतं.
मग ए थांबे थांब
चला चला चला, विचार महत्वाचे आहेत, कलर महत्वाचा नाहीये. हे जमती ना गाडी तुला?
बाई ट्राय करतोय. गणपती बाप्पा मोरया.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
जमत नाही
तुझ्याच गाड्यावर ट्राय करतो सगळ्या.
भाई, नाही जमत त्याला. जपून चालवा.
हा नक्की का?
हो.
चला जायचं का मित्रांनो?
येस.
चला, खूप दिवसांनी आपले मित्र आले, त्यांना जरा आपल्या गावाकडचा व्ह्यू दाखवायचा आहे.
चला, रिक्षा कशी चालवली होती तशी.
तर बघा आता तुम्ही मजा.
गाव बघितलंय.
आमची फाटलेली आहे.
आता यांची फाटलेली आहे आणि गाडी मी खूप दिवसानंतर चालवतोय.
ड्रायव्हर नवीन आहे, सो.
तर मित्रांनो, रील शूट करून झाले आमचे. इथे दोन तीन कंटेंट बनवले आम्ही. मस्त मजा आली. एक इमोशनल आणि दोन कॉमेडी कंटेंट बनवले, फोटो सुद्धा काढले आणि आता आम्ही चाललोय घरी. मस्त मजा आली. तर तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. तुमची एक छोटीशी कमेंट ना, एक छोटीशी कमेंट जरी आली ना, मला भारी वाटतं, थोडंसं मोटिवेशन भेटतं की यार Videos बनवतोय आपण, काहीतरी टाकतोय, काहीतरी एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करतोय. सो thanks lot मित्रांनो, असेच Videos बघत राहा. Thanks lot. Please like, share and subscribe this channel. आणि vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि आमचं एक नवीन गाणं येतं आहे, त्याची रिलीज डेट लवकरच आम्ही अनाऊन्स करणार आहेत. ते सॉन्ग नक्की प्रेम द्या.